प्रभू येशूने म्हटलं की मी उत्तम मेंढपाळ आहे आणि त्याने असंही म्हटलं की मी दार आहे, मेंढवाड्याचं दार. आता एकच व्यक्ती या दोन्ही गोष्टी कसं होऊ शकतो? म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त मेंढवाड्याचा दार आणि मेंढपाळ ह्या दोन्ही रोल किंवा भूमिका कशा पार पाडू शकतो, हेच आज आपण आजच्या स्टडीमध्ये पाहणार आहोत. आता देवाच्या लोकांचं चित्र कसं असतं, देवाच्या लोकांचं वर्णन करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने एक दाखला सांगितला आणि तो दाखला योहानकृत शुभवर्तमानाच्या दहाव्या अध्यायात आपल्याला आढळतो. आणि त्या दाखल्याबद्दल आपण पहिल्या भागामध्ये पाहिलं, तो म्हणजे मेंढपाळ आणि मेंढवाड्याविषयीचा जो दाखला किंवा दृष्टांत. आता दाखला जसा काही एक आरसा आहे की ज्याच्यात आपल्याला आपल्या स्वतःचं रूप दिसतं, तसं पवित्र शास्त्रामध्ये दाखला दाखल्यानिशी प्रभू येशू ख्रिस्त लोकसमुदायाशी बोलत असे आणि स्वर्गीय गोष्टी जगातील सर्वसामान्य वस्तूवरून गोष्टींवरून तो स्वर्गीय सत्य प्रगट करीत असे. दाखला म्हणजे एखादं आत्मिक सत्य किंवा काही आत्मिक सत्य प्रगट करण्यासाठी सांगितलेली गोष्ट, मग ती खरी असो की कल्पित असो, त्याला म्हणतात दाखला. आणि प्रभू येशूची स्टाईल, प्रभू येशूची पद्धत शिक्षण देण्याची ही असे की तो एक स्टोरी, एक दाखला सांगत होता आणि मग त्याच्या शेवटी त्याचा अर्थ सांगत होता. तर हा दाखला त्याने सांगितला की ज्याच्यामध्ये दृश्य किंवा डोळ्याला दिसणाऱ्या गोष्टीवरून डोळ्याला न दिसणाऱ्या अदृश्य गोष्टीबद्दल तो शिकवत असे. आणि म्हणून ज्यावेळेस आपण एखादा दाखला वाचतो, ज्यावेळेस तुम्ही एखादा दाखला शास्त्रातला वाचाल, त्यावेळेस स्वतःला असं विचारा की ह्या दाखल्यातून कोणतं आत्मिक सत्य किंवा कोणते आत्मिक सत्य सांगितलेले आहेत, प्रभू येशू ख्रिस्ताला याच्यातून काय शिकवायचं आहे, काय म्हणायचं आहे, हा प्रश्न आपण स्वतःला विचारावा. आता ह्या दाखल्यामध्ये काही गोष्टी आपण पहिल्या भागात पाहिल्या, पाच महत्त्वाच्या गोष्टी त्या दाखल्यातल्या, की तो मेंढपाळ प्रभू येशू ख्रिस्त आहे. दुसरं, ते मेंढरं म्हणजे प्रभू येशूवर विश्वास ठेवून त्याच्या मागे चालणारे त्याचे शिष्य किंवा खरे ख्रिस्ती लोक. तिसरं, तो मेंढवाडा म्हणजे जिथं मेंढरं एकत्र येतात, एकत्र जमतात ते ठिकाण म्हणजे church किंवा मंडळी. पृथ्वीवर असलेलं ज्या ठिकाणी देवाचे लोक एकत्र येतात तो मेंढवाडा म्हणजे मंडळी किंवा church.
आता ते मेंढवाडा हे ठिकाण हे विलगीकरणाचं आणि सुरक्षिततेचं एक ठिकाण होतं की ते मेंढरं इतर जनावरांपासून इतरांपासून वेगळे होऊन त्या मेंढवाड्यात सुरक्षित होते. तसं church किंवा मंडळी हे आपण जगापासून वेगळे होऊन आपल्या सुरक्षिततेचं एक ठिकाण आहे. चौथी गोष्ट आपण पाहिली त्या दाखल्यातली की तो द्वारपाळ किंवा वॉचमॅन हा दुसरा तिसरा कोणी नसून देवाचा पवित्र आत्मा आहे. कारण देवाच्या आत्म्याच्याद्वारे माणसाला देव कोण, येशू ख्रिस्त कोण आणि त्याने काय केलं हे कळू शकतं आणि तेव्हा माणूस विश्वास ठेवतो. म्हणून तो वॉचमॅन किंवा तो द्वारपाल मेंढवाड्याचा जो दारात उभा असतो तो मेंढरांना आत सोडतो किंवा बाहेर सोडतो. तसं देवाच्या मंडळीत कोणाला आत घ्यायचं हे कार्य, देवाची मंडळी म्हणजे काय हे प्रकटीकरण देवाचा पवित्र आत्मा देत असतो. म्हणून तो द्वारपाळ हा पवित्र आत्मा आहे, चौथी गोष्ट. आणि पाचवी गोष्ट, मेंढरांचा आणि मेंढवाड्याचा मालक देव जो पिता आहे. या पाच गोष्टी, पाच एलिमेंट्स या दाखल्यात आपल्याला पाहायला मिळतात. त्यापैकी आज आपण त्या मेंढवाड्याचा दार जो प्रभू येशू ख्रिस्त याविषयी बोलणार आहोत. म्हणून आजचं शीर्षक आहे दार, the door, आणि ह्या मालिकेचं नाव आहे मेंढवाडा, the sheep fold. आता योहानकृत शुभवर्तमान याच्या दहाव्या अध्यायामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने हा दाखला सांगितलेला आहे. परंतु त्याच्या अगोदर त्याच्यानंतर त्याने काय म्हटलं आपण जरा वाचूया. योहान दहा आणि वचनं एक ते तीन, तो असं म्हणतो, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, मी मेंढवाड्यात दाराने जो मेंढवाड्यात दाराने आत न जाता दुसरीकडून चढून जातो तो चोर व लुटारू आहे. जो दाराने आत जातो तो मेंढरांचा राखणारा आहे. त्याला द्वारपाळ किंवा वॉचमॅन दार उघडतो, मेंढरे त्याची वाणी ऐकतात, तो आपल्या मेंढरांना ज्याच्या त्याच्या नावाने हाक मारतो व त्यांना बाहेर नेतो. म्हणजे त्या मेंढवाड्यात अधिकृतपणे प्रवेश करण्यासाठी काय होतं? दार होतं. दार असतं मेंढवाड्याचं आणि ते एकच दार असतं. आणि प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की मी दार आहे. आणि मेंढवाडा जर church किंवा मंडळी आहे आणि प्रभू येशू जर ते दार आहे तर तो द्वारपाळ जो आत एंट्री देतो, कोणी आत यायचं आणि कोणी नाही यायचं, तो देवाचा पवित्र आत्मा आहे. आणि दारातून आत न जाता म्हणजे येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून तो मंडळीत न जाता जर इतर मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतो तर तो कोण आहे? प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितले तो चोर व लुटारू आहे.
म्हणजे जर आपण देवाच्या मंडळीत किंवा मेंढवाड्यात प्रभू येशू जो दार त्या मार्गाने त्याच्याद्वारे जर आत प्रवेश केला नाही तर आपण चोर किंवा लुटारू आहोत. म्हणजे आपण फक्त देवाच्या आशीर्वादांसाठी church ला जातोय, देवाचे आशीर्वाद मिळण्यासाठी, बरं होण्यासाठी आपण अशा झूम मीटिंग जॉईन करतोय असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे आपण अनधिकृतपणे देवाचे आशीर्वाद मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण प्रभू येशू दार आहे आणि दारातून जर आपण आत जात नाही, त्या दारावर जर विश्वास ठेवून त्याच्याद्वारे जर प्रवेश करत नाही तर इतर मार्गाने करतो. ते कशासाठी? देवाच्या लोकांसाठी जे देवाने नेमलेले आशीर्वाद मेंढरांसाठी ते चोरण्यासाठी, देवाने त्याच्या लोकांसाठी जी तरतूद केलेली आहे ती चोरण्यासाठी, असा त्याचा अर्थ होतो. आणि मग पुढे सातवा वचनात तो काय म्हणतो बघा, योहान दहा आणि वचन सात. यास्तव येशू त्यांना पुन्हा म्हणाला, मी तुम्हाला खचित खचित सांगतो की मी मेंढरांचे दार आहे. ज्यावेळेस प्रभू येशू खचित खचित असं म्हणतो त्यावेळेस ते विशेष लक्ष आपण द्यायचं असतं. तो परत एकदा सांगतो की मी मेंढरांचे दार आहे किंवा मेंढवाड्याचं दार आहे. वचन नऊ, मी दार आहे. बघा परत एकदा रिपीट आहे, मी दार आहे, माझ्याद्वारे कोणी आत जाईल तर त्याला तारण प्राप्ती होईल. तो आत येईल व बाहेर जाईल आणि त्याला खावयास मिळेल. म्हणजे दारातून आत प्रवेश करणं मंडळीत हे किती महत्त्वाचं आहे नाही का? लोक वेगवेगळ्या कारणासाठी church जॉईन करतात किंवा church ला जातात, आजारी पडल्यावर, प्रॉब्लेम झाल्यावर, आशीर्वाद मिळण्यासाठी, लग्न करण्यासाठी वगैरे वगैरे. पण दारातून जर आत जात नसतील तर प्रभू येशू ख्रिस्त स्वतः म्हणतो की ते चोर व लुटारू आहेत. ते आशीर्वाद चोरायला प्रॉब्लेम झाला म्हणून ते आलेले आहेत असं प्रभू येशू म्हणतो. आणि मग अकरा वचन बघा, चोर येतो तो केवळ चोरी, घात व नाश करावा या हेतूने येतो. मी आलो आहे तो त्यांना जीवन प्राप्ती व्हावी व ती विपुलपणे व्हावी म्हणून आलो आहे. या ठिकाणी प्रभू येशू म्हणतो की खरा चोर कोण आहे तर सैतान आहे. आणि त्याचा चोराचा उद्देश असा असतो चोरी, घात व नाश. तसा सैतानाचा उद्देश हा आहे की आपल्या आपली चोरी करण्याची, आपल्या आशीर्वादाची, पैशाची, कुटुंबाची, जे काही आहे ते आरोग्याची चोरी करणे आणि शेवटी घात किंवा नाश करणे, हा सैतानाचा उद्देश आहे.
परंतु प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो मी आलो आहे यासाठी की त्यांना जीवन प्राप्ती व्हावी. आणि एवढ्या एवढा तो थांबला नाही, तर पुढं असं म्हटलंय आणि ती विपुलतेने व्हावी. म्हणजे किरकोळ आशीर्वाद एवढं जरा देवाने केलं तरी बस आहे, एवढं तरी पगाराची नोकरी मिळालं तरी बस आहे, थोडंसं नाही, त्यांना जीवन प्राप्ती व्हावी आणि ती विपुलतेने व्हावी, ही देवाची इच्छा आहे. पण बरेच लोक बिलो स्टँडर्ड, त्या दारिद्र्य रेषेखाली थोडक्यात समाधान मानून जीवन जगत आहेत बरेचसे देवाचे लोक. प्रभू येशूची इच्छा आहे की विपुल जीवन द्यावे आणि त्या विपुल जीवन प्राप्तीमध्ये जे काही आपल्याला ह्या आयुष्यात लागतं ते सर्व काही येतं. मग ते शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य, संपत्ती, जे काही आवश्यक आहे ते, प्लस आत्म्याचं तारण.
Amen.
म्हणून सॅल्वेशन is total. तारण हे फक्त आत्म्याचंच नाही, तर प्रभू येशू ज्यावेळेस वधस्तंभावर मरण पावला त्यांनी फक्त पापच वाहिले नाही, तर त्यांनी आपले रोग देखील वाहिले. यशया त्रेपन्नमध्ये सांगितले. तो आत्म्याचाच तारणारा नाही तर शरीराचाही तारणारा आहे. पण काही लोकांना वाटतं की नाही, बरं होणं शारीरिक आरोग्य म्हणजे एक्स्ट्रा आशीर्वाद. एक्स्ट्रा नाही आहे. त्या एका अर्पणाने त्यांनी हे सर्व आपल्यासाठी मिळवून ठेवलेलं आहे. फक्त आपल्याला church मध्ये शिकवण्यात आलं तेवढंच आपण विश्वास ठेवत आलो.
Praise the Lord.
किती जणांना समजतं मी काय बोलतोय ते?
Praise the Lord.
तर म्हणून ज्यावेळेस आपल्याला सत्य समजतं त्या चुकीच्या शिक्षणातून आपण मुक्त होतो, अर्धवट ज्ञानातून मुक्त होतो. तर प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की मी आलो आहे अशासाठी की त्यांना जीवन प्राप्ती व्हावी आणि ती विपुलतेने व्हावी. वचन अकरा, मी उत्तम मेंढपाळ आहे. बघा, अगोदर तो म्हणतो की मी दार आहे आणि आता तो म्हणतो की मी उत्तम मेंढपाळ आहे. उत्तम मेंढपाळ मेंढराकरिता आपला जीव देतो. आणि मग वचन चौदा, चौदा आणि पंधरा मराठीत एक आहे. मी उत्तम मेंढपाळ आहे, जसा पिता मला व मी पित्याला ओळखतो तसे जे माझे आहेत त्यांना मी ओळखतो व जे माझे आहे ते मला ओळखतात, आणि मेंढरांसाठी मी आपला जीव देतो. म्हणजे या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की मी उत्तम मेंढपाळ आहे. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त दोन गोष्टी आहेत, मेंढवाड्याचा दार पण आहे आणि मेंढरांचा मेंढपाळ पण आहे. मग आता पॉइंट हा आहे की एक व्यक्ती, एकच प्रभू येशू ख्रिस्त दार पण कसा होऊ शकतो आणि मेंढपाळ पण कसा होऊ शकतो.
हा प्रश्न आहे. How can Jesus be both the door and the shepherd? आणि याचं उत्तर देवाच्या पवित्र आत्म्याच्या द्वारे असं आहे की ज्यावेळेस आपण प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून पापांची क्षमा प्राप्त करून church जॉईन करतो, मंडळीत येतो, त्यावेळेस आपण दारातून आत येत असतो.
Amen. Praise the Lord.
प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर मरण पावला, पुन्हा उठला. म्हणजे वधस्तंभावर खिळलेला ख्रिस्त हे दार आहे. आणि ज्यावेळेस तो पुनरुत्थित झाला, तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठला, त्यावेळेस तो उत्तम मेंढपाळ असा आहे.
Amen.
म्हणजे ख्रिस्त वधस्तंभावर खिळलेला ख्रिस्त म्हणजे दार असलेला ख्रिस्त. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकत नाही की प्रभू येशू ख्रिस्त उत्तम शिक्षक होता, तो संदेष्टा होता वगैरे वगैरे, आणि म्हणून मी त्याच्या मागे, मला त्याचं, जसं लोक म्हणतात आम्हाला त्याचं वचन ऐकायला आवडतं, आम्हाला शास्त्र वाचायला आवडतं, तो उत्तम शिक्षण शिक्षक आहे होता किंवा संदेष्टा होता. पण त्या मार्गाने तसा विश्वास ठेवून आपण त्या मेंढवाड्यात, त्या मंडळीत प्रवेश करू शकत नाही. तसं जर करत असो, तसं जर विचार, धारणा, विश्वास असेल तर आपण दारातून आत न येता इतर मार्गाने आत प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणूनच आपण प्रभू येशूच्या शब्दात चोर किंवा लुटेरे आहोत, अनधिकृत आहोत. पण ज्यावेळेस आपण असं म्हणतो की प्रभू, मी कबूल करतो की मी पापी आहे, मी स्वतः पापांची क्षमा करू शकत नाही, पापाचं कर्ज आहे जे मी फेडू शकत नाही, मी काही करून तारण मिळवू शकत नाही, पण तू माझं पाप त्या वधस्तंभावर वाहिलंस असा मी विश्वास ठेवतो. तू माझ्या पापाचं कर्ज फेडलंस, तूच तारणार आहेस, माझ्या धार्मिकतेने नाही, माझी धार्मिकता चिंध्या समान आहे, मी तुझ्या धार्मिकतेवर अवलंबून राहतो, मी माझ्याकडे नाही तुझ्याकडे पाहतो, मी किती चांगला आहे, काय करत आलो त्याच्याकडे नाही, तर तू काय केलंस त्याच्याकडे पाहतो, तुझ्याकडे येतो.
Amen.
त्यावेळेस आपण दारातून आत जात असतो.
Praise the Lord.
आमेन.
Amen.
आणि म्हणून वधस्तंभावर खिळलेला ख्रिस्त ते दार आहे, पण पुनरुत्थित झालेला ख्रिस्त, तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठलेला ख्रिस्त हा उत्तम मेंढपाळ आहे.
आता या दोन गोष्टी प्रभू येशू ख्रिस्त जे दार आहे याच्याबद्दलचे संबंधित काही वचनं आपण पाहू. पहिला point, Jesus as the door. प्रभू येशू हे दार. रोमकरास पत्राचा चौथा अध्याय आणि पंचवीसावं वचन, रोमन्स फोर ट्वेंटी फाईव्ह. तर ज्या आपल्या प्रभू येशू प्रभू येशूला आपल्या अपराधामुळे धरून देण्यात आले, बघा आपल्या हा शब्द अंडरलाईन करा, त्याच्या नाही आपल्या, व आपण नीतिमान ठरावे म्हणून, आपण नीतिमान ठरावे म्हणून अंडरलाईन करा, ज्याला पुन्हा उठविण्यात आले त्याला मेलेल्यातून ज्याने उठविले त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या ज्या आपणाकडे ते मोजले जाईल त्यांच्यासाठी हे लिहिले आहे. म्हणजे जो हा विश्वास ठेवेल की प्रभू येशू ख्रिस्ताने माझं पाप आहे, प्रभू येशू ख्रिस्त का मरण पावला? त्याच्या पापांसाठी नाही, आपल्या पापांसाठी अर्पण म्हणून. पापांची क्षमा होण्यासाठी रक्त सांडणं आवश्यक होतं नियमशास्त्रानुसार देवाच्या, आणि ते रक्त पवित्र निष्कलंक असलं पाहिजे. आणि प्रभू येशूचं रक्त निष्पाप निष्कलंक असं होतं, म्हणून तो परिपूर्ण असा यज्ञ असा झाला. म्हणजे प्रभू येशूचं मरण हे जगासाठी, आपल्यासाठी, त्याच्या निवडलेल्या लोकांसाठी अर्पण म्हणून झालं.
Amen.
Why did Jesus die? Because he was a perfect sacrifice for our sins. परिपूर्ण यज्ञ. आणि ज्यावेळेस त्याचं पुनरुत्थान झालं त्यावेळेस सिद्ध झालं की तो देव आहे, देव जो पुत्र आहे, आणि त्याचं अर्पण वधस्तंभावर देवपित्याने मान्य केलेलं आहे आणि आपल्या तारणाचा मार्ग मोकळा झालेला आहे. तो आपल्याला सार्वकालिक जीवन देऊ शकतो, तो आपल्याला नीतिमान ठरवू शकतो. नीतिमान ठरावे म्हणून म्हणून त्या वचनात लिहिलेलं आहे की आपण नीतिमान ठरावे म्हणून ज्याला पुन्हा उठविण्यात आले. म्हणजे ज्यावेळेस आपण प्रभू येशूवर विश्वास ठेवतो तो आपल्यासाठी मरण पावला. नुसतीच पापाची क्षमा होत नाही, तर आपण नीतिमान सुद्धा ठरतो.
Amen. Praise the Lord.
किती जण ऐकत आहे? ह्या मिनिटाला जर तुम्ही तसा विश्वास ठेवला असेल तुम्ही नीतिमान ठरलेले आहात. निष्पाप नाही, नीतिमान. आपल्याकडून चुका होतील, पाप होतील, आपण पोझिशन, पण आपली पोझिशन देवापुढे रायचस किंवा नीतिमान अशी आहे. आणि शास्त्र सांगतं की नीतिमानाची प्रार्थना कार्य करण्यात फार प्रबळ असते. पण खेदाची गोष्ट अशी की बरेच जण प्रार्थनेची सुरुवात प्रार्थना करताना शंभर वेळेस म्हणतात की मी पापी आहे, मी पापी आहे. अरे पापी आहे तर क्षमा मागा, आणि जर क्षमा झाली असेल तर त्याचे आभार माना की तुम्ही नीतिमान ठरलेले आहात, आणि मग विश्वास ठेवा. मग ती विश्वासाची नीतिमाची प्रार्थना कार्य करण्यास फार प्रबळ असते.
Amen.
एकतर तुम्ही नीतिमान आहात किंवा पापी आहात. दोन्ही गोष्टी एकाच वेळेस होऊ शकतात का? नाही. जर पापी आहात तर प्रभू येशूवर विश्वास ठेवून क्षमा प्राप्त करा, आणि जर क्षमा मागितली असेल, प्रभू येशूवर विश्वास ठेवला असेल तर तुम्ही नीतिमान ठरलेले आहात. नीतिमान ठराल नाही, आत्ता ह्या मिनिटाला ठरलेले आहात, हा विश्वास धरा.
Amen. Praise the Lord.
आमेन. आता नीतिमान ठरणं हे एक पोझिशन आहे, म्हणजे निष्पाप ठरणं नाही. एक पोझिशन, देवासमोर उभं राहण्याचे लायकी, त्याचे पुत्र कन्या होण्याचे लायकी. आमेन.
Amen.
ती पोझिशन आपल्याला, ती पोस्ट, ते पद आपल्याला मिळालेले आहे. पुत्र आणि कन्या झालेलो आहोत, नीतिमान, विश्वासाने नीतिमान ठरलेलो आहोत. हा, मी चुका करतो, माझ्याकडून पाप घडतं, घडेल, पण मी येशू ख्रिस्ताच्या रक्ताने नीतिमान ठरलेलो आहे.
Amen. Praise the Lord.
कशावरून? त्याचं वचन सांगतं म्हणून. म्हणजे ज्यावेळेस आपण आपल्या पापांची क्षमा होते, ज्यावेळेस आपण नीतिमान ठरतो प्रभू येशूच्या रक्ताने, त्यावेळेस आपण त्या दारातून आत प्रवेश करतो.
Amen. Praise the Lord.
तेव्हा प्रभू येशू ख्रिस्त आपला दार असं होतो. आता तो आपला मेंढपाळ कसा होतो, कधी होतो, आपण वाचू इब्री लोकांस पत्राचा तेरावा अध्याय आणि वचन वीस आणि एकवीस, Hebrews thirteen twenty twenty one या ठिकाणी असं लिहिलेलं आहे. आता ज्या शांतीच्या देवाने सर्व काळच्या कराराच्या रक्ताने, बघा तो करार जो केला देवाने प्रभू येशूच्या रक्ताने, तो सर्व काळचा करार आहे. सर्व काळच्या कराराच्या रक्ताने मेंढरांचा महान मेंढपाळ,
Amen. Amen. Praise the Lord.
मेंढरांचा महान मेंढपाळ अंडरलाईन करा. आपला प्रभू येशू ख्रिस्त याला मेलेल्यातून माघारी आणले, तो देव आपल्या दृष्टीने जे आवडते ते आपल्याला आपल्यामध्ये येशू ख्रिस्ताच्या द्वारे करो. म्हणजे ज्यावेळेस देव पित्याने त्याला मेलेल्यातून पुन्हा उठवले, तो पुनरुत्थित झाला, त्यावेळेस तो मेंढरांचा मेंढपाळ झाला.
Amen. Praise the
आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त दार पण आहे आणि मेंढरांचा मेंढपाळ पण आहे.
Amen.
आमेन.
Praise the Lord.
मेंढरांचा महान मेंढपाळ कशामुळे? त्याने जे रक्त सांडलं, त्या रक्ताने जो सर्व काळचा सार्वकालिक करार केला, त्या रक्ताने जी किंमत त्यांनी मोजली जगाच्या पापाच्या क्षमेसाठी, आणि जी किंमत देवाने स्वीकारली, मान्य केली, म्हणून त्याला तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठवलं. आणि आज तो सर्व समर्थ पुनरुत्थित मेंढरांचा महान मेंढपाळ आहे.
Amen.
जे मेंढरं दारातून त्याच्यावर विश्वास ठेवून मेंढवाड्यात मंडळीत आलेले आहेत त्यांचा तो महान मेंढपाळ आहे.
Amen.
आणि म्हणून जर प्रभू येशू ख्रिस्त जर तुमचा मेंढ मेंढपाळ झाला नसेल आणि त्याने तुमचा मेंढपाळ व्हावा अशी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून, त्याच्या वधस्तंभावर त्याने जे केलं त्याच्यावर विश्वास ठेवून प्रवेश केला पाहिजे, कारण तो मेंढवाड्याचं किंवा मंडळीचं दार आहे आणि त्या मेंढवाड्याला एकच दार आहे आणि ते दार आहे प्रभू येशू ख्रिस्त.
Amen.